कारण मला तशी आज्ञा आहे. कोणाची? माझ्या स्वामीची. आणि मग समर्थांचा आवाज गरजला, त्या खोलीत दुमदुमला. सामानाच्या कणाकणातून त्या घनगंभीर आवाजाचे नाद उमटले. तुझा स्वामी कोणीही नाही, तू कोणाचाही गुलाम नाहीस. स्वतःला आठव, स्वतःला ओळख, तूच स्वतःचा स्वामी आहेस. मान एका बाजूला किंचित वाकडी करून समर्थांच्याकडे पाहत होते. आपण ऐकत आहोत सुप्रसिद्ध लेखक नारायण धारप यांची कथा परतफेड, भाग 3. 11 वाजून गेले होते, पण झोपेचा विचार अजून खूप दूर होता. समर्थांच्या खोलीत येऊन कॉफी करीपर्यंत आम्ही काहीच बोललो नाही. कॉफीचे कप घेऊन समोरासमोर बसलो तेव्हा माझे लक्ष समर्थांच्याकडे गेले. त्यांचे डोळे माझ्यावरच होते आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक थोडेसे मिस्किल हास्य होते. शेवटी मी म्हणालो, ठीक आहे, सांगा आता, अशोकानंदाकडे तुम्हाला काय झाले होते समर्थ? तुला काय वाटले आप्पा? समर्थ, रागावू नका, पण क्षणभर मला खरोखरच वाटले की तुम्ही त्याला भीत आहात. तुम्हाला कशाचाच काही उलगडा झालेला नाही. केवळ अर्धवट माहितीच्या जोरावर त्याच्याकडून काहीतरी कबुली जबाब मिळवण्याचा प्रयत्न करीत आहात. आप्पा, तू मला चांगलाच ओळखतोस. तुला जर अशी शंका आली तर मग त्याची तर तशी खात्रीच पटलेली असणार. तेच मला हवे होते. पण का? त्याशिवाय तो आपला हात कसा उघडा करील? त्याची ही खात्री पटायला हवी होती की मी यातला एक लुडबुड्या आहे, विशेष माहिती नसलेला. पण त्याशिवाय मला आणखीही काही काही गोष्टी माहीत आहेत व त्याला माझ्यापासून धोका आहे. मला वाटते दोन्ही बाबतीत मी त्याची खात्री पटवली आहे. आता आपण फक्त थांबायचे व काहीतरी होण्याची वाट पाहायची. तुम्हाला असे वाटते की तो काहीतरी करील? मी त्याला काहीतरी करायला भाग पाडीन अप्पा, पण तशी वेळ येईल असं वाटत नाही. समर्थ म्हणाले, अप्पा, त्याच्या खोलीत तुझा चेहरा अगदी बघण्यासारखा झाला होता. नशीब माझे की मध्येच तू काही बोलला नाहीस. समर्थांच्या शांत, तेजस्वी, संपूर्ण आत्मविश्वासी चर्येकडे पाहताच मघाच्या माझ्या मनातील विचाराची मला लाज वाटली. इतका निकट परिचय झाल्यावर सुद्धा मला त्यांच्याबद्दल अशा शंका का आल्या? का का तेवढ्या वेळेपुरते त्यांनीच माझ्या मनातील चिकित्सक आत्मविचारी बुद्धीवर काही बंधन घातले होते का? मला आलेली शंका त्यांनी ओळखली व ते मोठमोठ्याने हसले. बरोबर आहे आप्पा तुझा विचार, पण आता दिवसेंदिवस तुझ्या लक्षातून काही सुटेनासे झाले आहे. ठीक आहे, अशोकानंदाबद्दल तुला काय वाटते? मला वाटते की आज तुमच्याशी बोलताना निदान शेवट शेवटच्या काही वाक्यापर्यंत त्याचे लक्षच नसावे.
हो, तो मला अगदीच तुच्छ मानित आहे व तेच मला हवे आहे. पण आता अशोकानंदची कृश आकृती माझ्या डोळ्यांसमोर आली. आपल्या बहिणीचा, ठीक आहे, समजा सावत्र बहिणीचा प्राण घेण्यापर्यंत याची मजल जाईल. आणि तसे जर खरोखरच झाले असेल तर त्यामागे कारणही तितकेच तीव्र, प्रक्षोभक, त्याला अतिशय धोक्याचे वाटणारे असेच असले पाहिजे. पण आता काय होणार आहे या बाबतीत मी काहीच कल्पना करू शकत नव्हतो. ती रात्र आणि दुसरा दिवस समर्थांनी मला त्यांच्याकडे ठेवून घेतले. अर्थात त्यांना फारसा आग्रह करावा लागला नाही, कारण माझी उत्सुकता काय कमी होती. दुपारपासून समर्थ कशाची तरी वाट पाहत होते, पण मी त्यावर त्यांच्याशी जास्त चर्चा केली नाही. त्यांनी सांगितले नसते असे नाही, पण मलाच ती चर्चा नकोशी वाटली. आणि ते बरोबर 4 वाजता आले. कशावर तरी आमचे संभाषण चालले होते. आता तो विषय मी पार विसरलो आहे. मध्येच समर्थांनी एकदम हात वर केला व आम्ही गप्प बसलो. टकटक टकटक असा दारावर आवाज आला. बोटांचा आवाज ही आपली मानसिक कल्पना होत होती. खरा म्हणजे तो आवाज दारावर पडद्याची रिंग आपटल्यासारखा किंवा वाऱ्याने दार थोडेसे हलल्यासारखा वाटत होता. समर्थ म्हणाले, कोण आहे बाहेर? उत्तर नाही, आवाज नाही, शांतता. तीच शांतता आमच्या खोलीतही पसरली. आम्ही थांबलो, वाट पाहत राहिलो आणि आमची अपेक्षा पूर्ण झाली. 5-1 मिनिटातच दारावर परत आवाज आला. टकटक टकटक. समर्थांनी पुन्हा मोठ्या आवाजात विचारले, कोण आहे? केशवराव आहेत का? पुन्हा उत्तर नाही, शांतता. पण आता ही स्तब्धता विषारी झाली होती. माझा श्वास जोरजोराने येऊ लागला. कमलच्या प्रकरणाची ही पुनरावृत्ती होती. तो आवाज आणखी एकदा येणार होता. आणखी एक प्रयत्न होणार होता. जणू काही त्याला आमच्या प्रत्यक्ष आमंत्रणाशिवाय, आमच्या आत्या या आज्ञेशिवाय खोलीत प्रवेश नव्हता. असे वाटले की तेथपर्यंत आपली हुकमत आहे, पण एकदा प्रवेश दिला की मग ती संपत होती का? मग आमच्या हाती काही नव्हते का? हीच कसोटीची वेळ होती. ही आमच्या, निदान माझ्या आयुष्याची मर्यादा रेषा होती. बाहेरून काहीतरी प्रवेशाची खटपट करीत होते. सर्व आयुष्य बदलण्याची त्याच्यात शक्ती होती. रोजचे आयुष्य मला एकदम प्रकर्षाने जाणवले. ते अतिशय मोहक, आकर्षक वाटू लागले. हा विस्तवाशी खेळ कशाला? कमल तर गेलीच आहे, आता आम्ही काय? पुन्हा तिसऱ्यांदा तो आवाज आला. माझे विचार एकदम थांबले. टकटक टकटक. आणि समर्थ नेहमीच्या शांत निर्विकार आवाजात म्हणाले, ठीक आहे, या आत. बस एवढेच. ते इतके सोपे होते, सहज होण्यासारखे होते कोणाच्याही हातून. बाहेर वारा वाहत होता. दार उघडण्या इतका त्यात जोर होता की नाही मला माहीत नाही, पण दार उघडले व वाऱ्याची झुळूक अंगावरून गेली. माझ्या अंगावर सरसरून काटा आला. हा केवळ कल्पनेचा खेळ होता की खरोखरच काहीतरी? माझे लक्ष समर्थांच्याकडे गेले. पायावर पाय टाकून ते त्यांच्या नेहमीच्या खुर्चीत शांतपणे बसले होते. डोळे मिटलेले होते. हातांची बोटे एकत्र जुळली होती. अशा प्रसंगी त्यांच्या मनात काय विचार चाललेले असतात याची मला कधीही कल्पना करता आलेली नाही. एकाकी त्यांनी डोळे उघडले व माझ्याकडे पाहून किंचित मान हलवली. आप्पा, चल आपण जरा बाहेर जाऊन येऊ. आम्ही पार्कमध्ये बसलो होतो. तिथे मला एकदम मोकळे मोकळे वाटायला लागले होते. खोलीतून निघताना माझी कोण धावपळ झाली होती. कॉफीचे कप टेबलावरून सिंककडे नेताना दोनदा जवळजवळ हातातून पडलेच होते. समर्थांच्या ते नक्कीच लक्षात आले असेल, पण त्यासंबंधी ते एक अक्षरही बोलले नव्हते. आप्पा, मला तुला एक सूचना करावयाची आहे, ऐकशील का? सांगा समर्थ. मला वाटते की तू आज माझ्याकडे राहू नयेस. राग मानू नकोस हं? समर्थ, मी हजर राहिल्याने काही व्यत्यय येईल का? नाही, मला तसे वाटत नाही. तर मग माझे उत्तर नाही असे आहे. आज रात्रीच काही होईल अशी तुमची अपेक्षा आहे का? खात्री नाही, पण मला वाटते तो उशीर करणार नाही आप्पा. एकदा वाटले त्यांना विचारावे की काय होण्याची शक्यता आहे, पण लागलीच तो विचार मी सोडून दिला. कमलच्या हकीकतीनेच मला कल्पनेत नाना चित्रे येत होती. त्यात आणखी भर कशाला? त्यांना काय करायचे ते करू देत. स्पष्टीकरणे मागाहून सावकाश. अंधार पडेपर्यंत आम्ही थांबलो. समर्थांनी बोलण्यात खूप विषय काढले, पण खरे सांगायचे म्हणजे त्यांच्या एका शब्दाकडेही माझे लक्ष नव्हते. प्रयत्न करूनही मला ते जमत नव्हते. निरुपाय होऊन मी गप्प बसलो व त्यांचे म्हणणे ऐकत राहिलो. हॉलमध्ये माझी इच्छा नसतानाही त्यांनी मला जेवण घ्यायला लावले. त्यांनी फक्त एक ग्लासभर फळांचा रस घेतला व आम्ही परत त्यांच्या खोलीत आलो. खोली उघडताच आत काहीतरी वेगळे दिसेल ही माझी कल्पना खोटी ठरली. तेथे काहीही बदल नव्हता. बदल झाला होता तो माझ्या मनात. मी आता भीतीच्या चष्म्यातून त्या खोलीकडे पाहत होतो आणि मला प्रत्येक वस्तूत नेहमीपेक्षा वेगळा, नवा, रहस्यमय असा गुणधर्म दिसत होता.
आप्पा, मला हे दिसत आहे की तुझ्या मनावर दडपण आलेले आहे. असे कर, माझे म्हणणे वगैरे होईपर्यंत तू या खुर्चीत बसून राहा. डोळे मिटून घे आणि कोणत्या तरी एका गोष्टीचा एकाग्रतेने विचार कर, म्हणजे तुला थोडी तरी स्वस्थता मिळेल. सांगायला किती सोपे, पण प्रत्यक्ष आचरायला किती कठीण. मी खुर्चीत बसलो खरा, पण माझे सर्व शरीर एखाद्या प्रचंड दाबाखाली असल्यासारखे वाटत होते. हाताचे, चेहऱ्याचे, पोटाचे सर्व स्नायू घट्ट आवळले गेले होते. भीतीला माणसाची ती अतिप्राचीन प्रतिक्रिया होती व मी काहीही करू शकत नव्हतो. सरतेशेवटी समर्थांचे रोजचे सर्व कार्यक्रम पार पडले व ते बाहेरच्या खोलीत येऊन बसले. हातातली फुलांची माळ त्यांनी टेबलावर ठेवली. त्यांच्या केवळ अस्तित्वातच केवढे विलक्षण सामर्थ्य होते. हेलकावे खाणारे माझे मन हळूहळू स्थिरावले. ही आधार देणारी, शांती देणारी, दिलासा देणारी शक्ती त्यांच्यापासून जणू काही सर्वत्र पसरली होती. मनातील शंका कुशंका नाहीशा झाल्या व माझे चित्तही शांत झाले. आप्पा, तो आजची रात्रच पसंत करील अशी माझी खात्री आहे. मघाशी आपण बाहेरच्या आवाजाला आमंत्रण देताच आपल्याशी त्याचा एक खास विशिष्ट असा संबंध प्रस्थापित झाला आहे. एक प्रकारची मानसिक दिशा निश्चित झाली आहे. त्याचा एक दुवा आपल्यापर्यंत पोहोचला आहे. तो लवकरात लवकर याचा उपयोग करील. समर्थ उठले व त्यांनी कपाटातून त्यांच्या काही खास अगरबत्त्या काढल्या. त्या घेऊन ते परत खुर्चीवर बसले व त्यापैकी एक त्यांनी लावली. आप्पा, पाटील थोरातच्या वेळी आपण ही अगरबत्ती वापरली होती. त्यावेळी मी तुला तिच्या धुराचा शरीरावर परिणाम कसा होतो व नेहमीच्या दृष्टीमर्यादेपलीकडील सृष्टी आपल्याला कशी खुली होते, आपल्या आकलनाचा परीघ एकदम कसा वाढतो हे सांगितलेच आहे. आता याच्या साहाय्याने आपल्याला त्वरित व संपूर्ण सूचना मिळेल. एका अर्थाने आपण त्याच्या समान पातळीवर येऊन पोहोचू. पण जी शंका मला सारखी भेडसावीत होती ती मी आत्ता बोलून दाखवली. हे सर्व ठीक आहे, येथे काय होत आहे याचे आपल्याला ज्ञान झाले, पण तरी त्याच्यापासून संरक्षणाचे काय? आता समर्थ हसले, अगदी मोकळेपणाने हसले. आप्पा, इतके दिवस न सांगितलेली एक गोष्ट तुला सांगतो. माझ्या या तीन खोल्या संपूर्णपणे संरक्षित आहेत. तुझी अशी कल्पना आहे का की वेगवेगळ्या कारणांनी माझ्याकडून अयशस्वी झालेल्या, पराभूत झालेल्या लोकांनी माझ्या नाशाचा प्रयत्न केला नसेल? केला, कितीदा तरी केला. पण येथे मला कशापासूनही भय नाही, धोका नाही. एवढी प्राथमिक काळजीसुद्धा मी घेणार नाही असे का तुला वाटले? तर मग ठीक आहे, मी समाधानाने म्हणालो.
खोलीत धूर जमू लागला. त्याची क्रिया नकळत होत असली पाहिजे. मागे एकदा मी या विलक्षण संवेदनेचे वर्णन केलेच आहे. उपमास द्यायची झाली तर ती एखाद्या धुरकटलेल्या वाफाळलेल्या काचेची देता येईल. काच स्वच्छ होताच त्यातून दिसणाऱ्या दृश्यात एकदम रेखीवपणा येतो, तशी ती संवेदना आहे. अर्थात ही उपमा तोकडी आहे, कारण सर्व वस्तूत एकदम येणारा जिवंतपणा, सर्व बाह्यसृष्टीचे एकदम होणारे अभिज्ञान या गोष्टी शब्दांपलीकडच्या आहेत. आणि खरे सांगायचे म्हणजे मी त्या अवस्थेत जायला फारसा उत्सुकही नव्हतो. सपाटीवर राहायची सवय असलेल्या माणसाला एकदम पर्वताच्या उत्तुंग शिखरावर नेले तर त्याच्या दृष्टीचे क्षितिज एकदम विस्तीर्ण होते, पण लहानशाच वर्तुळाला सरावलेले त्याचे मन गोंधळूनही जाते. माझा प्रकार काहीसा तसाच होता. मला ही अवस्था नको होती. एखादी अवजड वस्तू मोठ्या प्रयासाने तोलून धरल्यासारखा शरीरावर ताण येत होता. केव्हाही हा तोल जाईल आणि विचार एकाकी थांबले. आमच्या खोलीत काहीतरी आले होते. समर्थांच्या ठीक आहे यात या शब्दांबरोबर त्याचा प्रवेश झाला होता. त्याचे अस्तित्व मला केवळ या नव्या अवलोकन शक्तीमुळेच समजले. कसे सांगणे अशक्य आहे, पण माझी खात्री झाली की खोलीत आमच्या दोघांशिवाय आणखी कोणीतरी आहे. त्याचे आताचे स्वरूप अजड, निर्द्रव्य होते. वातावरणात अभिसारित झालेली एक प्रकारची प्रवाही चंचलता केवळ त्याचे अस्तित्व दर्शवित होती. हे उघड आहे की हा आविष्कार सर्वसामान्य माणसांच्या आकलनाच्या पलीकडचा होता. त्याच्या पातळीवर आलेले आम्हीच त्याला ओळखू शकत होतो. आपला वेध घेण्याची त्याची खटपट चालली आहे, समर्थ म्हणाले. आपण त्याला मदत करू. ते आता एक प्रकारच्या विच्छिन्न अवस्थेत आहे. त्याचे संकलन होईल, एकत्रीकरण होईल व आपल्याला त्याचे खरे रूप दिसेल. या नव्या संवेदनक्षम अवस्थेत मला समर्थांच्या मानसिक क्रियेची थोडीशी तरी कल्पना आली. हवेत शरीराला न जाणवणारी एक प्रकारची आवर्तने होऊ लागली व फिरणाऱ्या पाण्यातील कणाप्रमाणेच हा खोलीभर पसरलेला आकार हळूहळू एकत्र आला. त्या क्रियेत अशी एखादी रेषा असली पाहिजे की जी ओलांडताच तिची गती स्वउत्तेजित झाली, कारण डोळ्याचे पाते लवते न लवते तोच आमच्यासमोर खोलीच्या मध्यभागी ते उभे राहिले. ते केसाळ होते, बसके होते, आकाराने विकृत होते, स्वभावाने हिंस्र होते. त्याचे अस्तित्वच अनैसर्गिक होते, निसर्गाला लांछन होते. हिंसा करण्याची, नाश करण्याची इच्छा, चराचरावरील संताप हीच त्याची जीवनशक्ती वाटत होती. हा क्षोभच एखाद्या तप्त रसासारखा त्याच्या आकारातून खेळत होता, त्याचा तोल सावरीत होता.
मला त्याच्याकडे एक क्षणभर सुद्धा पाहण्याची इच्छा नव्हती, पण एक प्रकारच्या अघोरी कुतूहलाने माझी नजर त्याच्यावर खिळून राहिली होती. त्याचा रंग मळकट काळा होता, मान सरळ येत नव्हती, पण तशाही अवस्थेत त्याचे लाल भडक डोळे एकटक समर्थांच्यावर रोखलेले होते. हातापायांना तीक्ष्ण नख्या होत्या. तोंडातून लांब लांब सुळे बाहेर आले होते. हिंसेची सर्व साधने त्याच्या जवळ होती हे खास. अंगावर काटा येऊन मी डोळे मिटवून घेतले आणि अशा प्राण्याच्या तावडीत कमल सापडली होती. आणि म्हणतात की देव दयाळू आहे. मागे एकदा मी हा अनुभव घेतलाच होता. या अवस्थेत पाच ज्ञानेंद्रियांकडून मिळालेले ज्ञान व आणखी अवांतर साधनांनी मिळालेले ज्ञान हे एक होऊन जातात, त्यात तारतम्य राहत नाही. तेव्हा मला यापुढे जे दिसले किंवा ऐकू आले ते सरळ माझ्या मेंदूच्या मज्जापटलावर उमटले की डोळ्यावाटे कर्णावाटे गेले हे सांगण्यास मी असमर्थ आहे. आधी एक संवाद झाला. तू कोण आहेस? तुला विचार करता येतो का? तुला बोलता येते का? हा समर्थांचा आवाज. त्याला स्पष्ट असे उत्तर आले नाही. घशात किंवा खोलवर छातीत झाल्यासारखा गुर्र असा एक सूचक आवाज मात्र आला. मला काहीतरी हालचालीचा आवाज ऐकू आला व मी डोळे उघडले. समर्थ आपल्या खुर्चीवरून उठून उभे राहिले होते व त्याच्या दिशेने संयमित पावलांनी निघाले होते. हे असे काहीतरी होते की जे आपण स्वप्नातच पाहतो. मला धीर न राहून मी एकदम ओरडलो, समर्थ! केवळ एका हाताने त्यांनी मला काळजी न करण्याची खूण केली. जवळजवळ येणाऱ्या समर्थांकडे पाहून त्याचे शरीर एक प्रकारच्या अनिवार्य आसक्तीने थरथरायला लागले होते. त्याच्या पंजांच्या नख्यांनी उघडझाप होत होती. पायाखालचे लिमोनियम खुरांनी उकरण्याचा प्रयत्न करीत होते. असे वाटत होते की कोणत्याही क्षणी ते एकदम समर्थांच्या अंगावर झेप घेईल. समर्थ त्याच्यापर्यंत जाऊन पोहोचले. त्यांनी आपला हात सावकाश पुढे केला. त्याचे ओठ मागे गेले आणि तीक्ष्ण दात प्रकाशात आले. पुन्हा पुन्हा त्याच्या छातीतून अगदी खोलवरून तो रक्त गोठविणारा गुरगुरण्याचा आवाज येत होता आणि समर्थांनी आपला हात त्याच्या डोक्यावर टेकविला. ही परिसीमा झाली. त्याच्या सहनशक्तीने मर्यादा ओलांडली. एक आवाज आला, अर्धवट पाशवी व आणखी काही असलेला. समर्थांच्या स्पर्शाने त्याला विजेचा धक्का बसल्यासारखे झाले. त्याच्या शरीरातील अणुरेणू घुसळून निघाले असे वाटले. अनियंत्रित संतापाने त्याच्या शरीराचा ताबा घेतला. वेडेवाकडे हात हलवीत, चमत्कारिक आवाज करीत ते समर्थांच्या भोवती नाचायला लागले. एक दोनदा त्याने झेप टाकण्यासारखी हुलही दाखवली, पण प्रत्यक्ष त्यांना स्पर्श करण्याची त्याची तयारी नव्हती किंवा त्याला ते शक्य होत नव्हते, मला माहीत नाही. पण खोलीच्या मध्यभागी शांतपणे उभे असलेल्या समर्थांच्या केसालाही त्याचा धक्का लागला नाही हे सत्य आहे.
परत समर्थ बोलले, त्यांचा शांत, सौजन्यशील, धीम्या आवाजात. शांत हो, तू कोण आहेस हे आठव, विचार कर. एकाकी त्याचे सारे हावभाव थांबले. ते बोलू लागले. आवाज खूप दूरवरून, एखाद्या लांब भुयारातून यावा तसा आणि श्रांत, थकलेला, निराश असा येत होता. मला तुझा नाश करायचा आहे. का? या साध्या प्रश्नाला त्याच्याजवळ उत्तर नव्हते. सांग ना, माझा नाश कशासाठी करायचा आहे? कारण मला तशी आज्ञा आहे. कोणाची? माझ्या स्वामीची. आणि मग समर्थांचा आवाज गरजला. त्या खोलीत दुमदुमला. सामानाच्या कणाकणातून त्या घनगंभीर आवाजाचे नाद उमटले. तुझा स्वामी कोणीही नाही. तू कोणाचाही गुलाम नाहीस. स्वतःला आठव, स्वतःला ओळख. तूच स्वतःचा स्वामी आहेस. मान एका बाजूला किंचित वाकडी करून समर्थांच्याकडे पाहत होते. या कल्पनांचा अर्थ, हा आशेचा संदेश त्याच्या पाशवी मनाला कळणार आहे का? पण त्याची ही शांती एका क्षणातच ढासळली. ते पुन्हा थरथर कापायला लागले. नाही, मला ते कळत नाही. मला ती आज्ञा पाळलीच पाहिजे. पण का? असे दिसले की हा प्रश्न त्याला दरवेळी निरुत्तर करीत होता. मला त्याचे ऋण फेडले पाहिजे, त्याशिवाय गत्यंतर नाही. आणि मग खालच्या आवाजात समर्थ म्हणाले, असे किती दिवस चालले आहे? हिंस्र पाणी अगतिक होऊ शकतो का? ते तसे दिसले खरे. चालले आहे, दिवसामागून दिवस, त्याला अंतच नाही. तूच सिद्धमूर्तींच्या मेलेल्या शरीरात काही दिवस वास केलास? हो हो, आता ते आठवते. तूच कमल सिद्धमूर्तीचा खून केलास? हो हो, तेही आठवते. आणि ती शेवटच्या क्षणी विनवणी करीत होती, माझ्या पाया पडत होती. कोळ्याच्या जाळ्यात फडफडणाऱ्या माशीसारखा तू त्याच्या पाशात आणखी गुंतत चालला आहेस. दर कृत्याने तुझ्यावरचे ओझे वाढते. पण मला कशाची आठवण नव्हती. वर्तमान कालातील क्षण हेच माझे जीवन होते. शरीरावर कोरलेली आज्ञा मला रेटीत होती. मी केवळ एक बाहुल्या आहे, त्याच्या हातातले एक हत्यार आहे. आता नाही, आता तुला स्वातंत्र्य मिळाले आहे. पूर्वीची ऋणे काय असतील ती असतील, त्यांची फेड अशा हीनकृत्यांनी कधीतरी होईल का?
पण मला ते माहीत नव्हते. मला कशाचे ज्ञान नव्हते. पण आता झाले आहे ना? तू कोण आहेस ते आठवले ना? त्याच्यातली भयसूचकता केव्हाच गेली होती. त्याला उभारी देणारी संतापाची शक्ती नष्ट होताच त्याचा आकार विरघळू लागला व ते पाहता पाहता नाहीसे झाले. समर्थ अनुकंपेच्या आवाजात म्हणाले, बिचारा. आणि मग माझे स्वतःकडे लक्ष गेले. माझे कपडे घामाने चिंब झाले होते. हातापायांना कळ लागली होती. सारे शरीर अवघडले होते. काहीतरी विलक्षण गोष्ट माझ्या नजरेसमोर घडली होती, पण मला त्याचा काही बोध झाला नव्हता. मोकळ्या खोलीकडे आश्चर्याने पाहत मी म्हणालो, पण समर्थ, ते होते तरी काय आणि एकाकी हे काय झाले? माणसे माणसांना जिवंतपणी तर फसवतातच, मेल्यावरही फसवतात. नाव गाव तुला काय करायचं आहे, ते काय होते ते तुला सांगतो, पण विसरून जा. असल्या गोष्टींच्या विचारानेच काळीज करपून जाईल. पहा, मनुष्य इहलोक सोडून जातो, त्याचा आत्मा या जगातील सारे पाश तोडतो, असंग होतो आणि बाहेर पडतो. हा नवजात आत्मा स्मृतिविहीन आहे, असंस्कृत आहे, कोरा आहे. त्याला आपल्या नव्या आविष्काराची कल्पना आलेली नाही, आपल्या नव्या शक्तींची कल्पना आलेली नाही. अशा संदिग्ध अवस्थेतील आत्म्याला हे लोक, उदाहरणार्थ अशोकानंद, एखाद्या सापळ्यात पकडतात, त्याच्यावर खोट्या पापांच्या स्मृती उमटवतात व त्यांच्या क्षालनासाठी अशी हीन कर्मे करवून घेतात. पापाच्या घळीतून फिरणारे हे एक जनावर होते. सुटका नाही, सुटकेची आशा नाही, याहीपेक्षा भयंकर स्वतःच्या बंदिवासाची कल्पना नाही. पण आकार, जड शरीर, मारण्याची शक्ती हे कसे काय होते? अप्पा, एक गोष्ट लक्षात घे. त्यांचा आकार जड दिसतो, पण त्यातील द्रव्य हे आपल्या जगातील द्रव्यापेक्षा भिन्न आहे, वेगळे आहे. मलाही या उद्भवाची नीट व्याख्या करणे शक्य नाही, पण आपण एखाद दुसरा तर्क करू शकतो, हो ना? त्याच्यात वावरणारी रागाची, सुडाची, द्वेषाची ही प्रखर शक्तीच जर एकत्र आली तर त्याचेही एक प्रकारचे द्रव्यच तयार नाही का होणार? अप्पा, असे प्रकार खूप लोकांना दिसले आहेत व सर्व ठिकाणी यांचे वेगवेगळे गुणधर्म लोकांच्या नजरेस आले आहेत. कधीकधी एक प्रकारची पारदर्शकता किंवा दारा खिडक्यांच्या फटीतून जाता येण्यासारखा एक प्रकारचा प्रवाहीपणा, शस्त्रे किंवा छरे आरपार जाण्यासारखा विरळपणा, हे सर्व वेगवेगळे गुणधर्म यामुळेच येत असावेत असे वाटते. पण समर्थ, आता त्याचे काय झाले असेल? कोण सांगू शकणार आप्पा? त्याने या जगाची कड पूर्वीच ओलांडली आहे. त्याला इतके दिवस हे नकली कृत्रिम पाश या आयुष्याशी जखडून ठेवीत होते. आता तो स्वतंत्र झाला आहे. तो वरच्या पातळीला पोहोचला असेल. राग, द्वेष, सूड, मत्सर हे सर्व तो आता पार विसरेल.
पण समर्थ, अशोकानंदाचे काय? तो तसाच सुटणार आहे का? मी कधीही पाहिले नव्हते असे एक मंद हास्य समर्थांच्या चेहऱ्यावर आले. अप्पा, प्रत्यक्षच त्याच्या तोंडूनच आपण त्याने कमलचा खून केला हे ऐकले आहे. मी त्यासाठीच हे नाटक घडवून आणले होते. आता अशोकानंदाचा गुन्हा पूर्णपणे शाबित झाला आहे. त्याची भरपाई तो पूर्णपणे करील, त्याची शंका बाळगू नकोस. अशोकानंदचे भवितव्य त्या क्षणी निश्चित झाले. नमस्कार मित्रांनो, मी नागसेन. सुप्रसिद्ध लेखक नारायण धारप यांची ही कथा होती परतफेड. हा या कथेचा भाग 3 होता. लवकरच आपण भाग 4 कडे वळूयात. तोपर्यंत ही कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.